आयो वाकून बघते तिथे गल्ली नाही ती. कसे काय व्हिडिओ करू सांगा गाईस, ती मध्ये मध्ये येते बघा. गाईस, दीदीच्या मैत्रिणीची मुलगी आहे आणि दीदी सिंगल आहे अजून बघा. आवडी मोठी पोरा झाली गाईस.
लोणचा शिवाय काम नाही चालत.
गाईस, तर आता आम्हाला बनवायची आहे रील. या बघा, त्यांचा काय नाही गाईस. हिरो होंडा नको बिझा काय दादा तयार आहे मी लग्नाला. लग्नाला तयार. आता बघू रील आमचे कसे होते, नंतर मी तुम्हाला दाखवेन. हे गाईज, तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण मस्त असाल. तर आज आहे आपल्या घरात लग्न. लग्न म्हणजे आज काय बोलताना वटण्या आहेत, वटण्यात तलान वगैरे बोलताना असं सगळीकडं तसं काहीतरी. आणि आम्ही चाललेलो आहोत वटण्यांना. हे बघा रेडी झालो. हे बघा दीदी, हे बघा बाबू आमचा. अय बाबू, ए बाबू, ड्रेस बघा guys, matching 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 dress दाखव. ये देखो <laughs> कला याची बी इथे गाईज, सगळीच मॅचिंग झालो ना मी. हे बघा डिंग डिंग डिंग. ची बघा चिवी पण, चिवी ड्रेस दाखव, गोल भिंग अशी आहे बघा. यांचा दोघींचा सगळा आउटफिट मॅचिंग आहे गाईज.
तर तू मनात का कोण फिंगायला सांगतास शेरच्या बड्डेला मनात सांगतास.
हा, आणि मी जराशी वेगवेगळी आहे जराशी, म्हणजे असं सेम सेम बघू हात बघ, हे बघ सेम सेम, पण असं जरासं वेगवेगळा असं आहे काहीतरी आमचा.
यो काल आहे, यो पण काल आहे,
हे बघा पाकिट बिकीट घेऊन काय झालं नक्की वाटल्यानंच करली ना.
यो दीदीचा आहे. अरे दीदीचा आहे, तू कालाच आहेस.
आणि याचा आज बर्थडे आहे पिंट्या.
हा बट
आता नंतर बर्थडे करू आम्ही आल्यावर, कारण आता झालेलं आहे आम्हाला टाईम जावाला गाईज. गावात आहे घर अण्णासांचा आणि अण्णाचं लग्न आहे आपले. मांजर बघा आमची, मांजर पण मॅचिंग झाली गाईज थोडी थोडी आम्हाला, म्हणजे मनाने यांना अशी जराशी काली काली पर्प अशी काय बोलताय कलर, हे कलरची तर नसू शकते मांजर.
दोन लसूण
काय बोलते मी, यांचं काय चाललंय.
नाही ना लसूण
तर तर तुम्हाला आम्ही गावात जाऊ पहिले, काकूसा वगैरे सगळी फॅमिली आमची गेलेली आहे गावात. आणि आम्ही पोरींच्या तयाऱ्या, मी कामावर गेलतो म्हणून मला लेट झाला. बाकी आमच्या पोरींच्या तयाऱ्या होता नाही, नाही टाईम लागला, लवकर झाल्या. पण ही पुढं गेली माणसं सगळी, आम्ही अजून आहोत तिथं. तर आता आम्ही जाऊ गावात आणि तुम्हाला मग पुढं काय होईल ते मी दाखवते. गोरी अशी दिसते. हां बाय बाय गाईज. ही बघा आमची सगळी गँग चाललेली आहे. <laughs> आता बरोबर असती रस्त्यांची चाललेली आहे गावात. लईच लांब आहे घर अण्णासांचा. काय बोलवतो तुम्हाला, ही मी आता उजरण गोरी दिसते. हे बघा, हे बघा, या बघा.
काही लाईट बघा इथे शेंगदाणा
आणि आता तर लागले लागल आता लगीन असं वाटतंय. लगीन वटण्या. हे बघा बॅनर लावलाय. रस्ता बघा सुनसान.
हो तमिळ.
इथं पण आहे का बॅनर? मस्त होता इथं.
कालोखान पण आहे.
आणि चाललेलो होतो आम्ही. इथे एक बॅनर आहे
कालोखान पण आहे. कालोखान पण आमच्या सदा
आणि मला असे उरवतील मध्ये झालं तर.
बाबा
ये देखो इधर भी है बॅनर और इधर उधर भी है.
आगे भी आहे.
तर आम्ही चाललेलो आहोत कालोखान गाईज. आणि खूपच वाईट परिस्थिती आलेली आहे चालत चालत.
परिस्थिती आमची नाही.
हे बघा अशी मधीन भेटतात. हे बघा इथे एक बॅनर आहे. आता तुम्हाला दाखवू काय, कारण वाटणं लागलेलं आहे.
तो बघ पुरा अजून एक आहे.
अजून एक आहे का?
आम्ही बरं वाटणार नाही, आम्ही जेवायला चाललो. यो घर कधी आला मोठा?
मग काय गाईज, राहू दे. त्यान काय झाला म्हणून तुम्हाला मी बॅनर दाखवते. बघायचं झालं तर बघा काय ग.
मग काय, उद्या बघा, उद्या उद्या परवा बघा.
हा उद्याचा येईल स्टोरेज खपल आपल्याला तवऱ्या आपला तवऱ्याला असा विषय. हे बघा हे एक आहे इथं. आणि चाललेलो हो का, सगळे आलेले आहेत आमची return.
You will forever be my
हे बघा इथं बॅनर ही एंट्री आहे गाईज. गाईज वाटणं झालेले आहे.
शिवा व्हिडिओ काय झाले हो
बघू आता तिथे जाऊन, पण खरंच झालं नाही. बघा आम्ही चाललेलो जेवायला, ते पण मॅचिंग ड्रेस मॅचिंग ड्रेस घालून जेवायला चाललो. असं काही नाही गाईज. बघूया आता काय आहे पुढं. गाईज ही बघा सगळी मंडळी बसली. मी नंतर घेते शूटिंग. गाईज हे बघा झालेलं आहे सगळा. इकडं मंडळी बसलेली आहे. पप्पा हाय कर. आणि बघा सगळी मंडळी इकडे आहे अजून. दीदी हे बघा सगळी मॅचिंग माणसा. अजून तांबे नाही आणलं. गाईज हे बघा आत्याच आहे इकडं. मंडळी आपलीच आहे सगळी. अजून थोडा कार्यक्रम बाकी आहे यांचा.
ब्लॉग चालू आहे का तुझा?
हा बरोबर.
उद्या ना जा, उद्या ना जा.
उद्या वेगळा असं दाखवू. हाय काय मूर्तारी नाही आपली. हे बघा नवरदेव आमचा. हे काय लावलंय बघा बारीक
पाणी टाका, पाणी टाका. या काय वाटलं तुझं उडवतं. स्वीटी तू पण टाक करंशी. करंचा पण पाणी टाकायला लागल नाही.
व्हिडिओ
तसं टाक त्यांच्या हाताने. तशी व अजून दीक्षा तिकडे होती ती.
तुम्ही हे. स्वीटी दूर दूर टाक.
हे बघा
तो हे बघ, ती तांब्या भरते नाही तर तू नको बोलू हा. कोणचं कोणचं आ नाव वाटलं तर या चुकवणार आहे तुम्हाला. वैताग देतील त्या. ये तुझा करा टाका आहे ताई अंग.
त्या की करताय. लाईव्ह होते ना गाईस, करवली बघा कडा येऊन.
माझ्यावाडी चालते. हे चाल दीक्षा माझ्यावाडी.
गाईस, मनाली शिमला झाला आणि डायरेक्ट डायरेक्ट इथून प्लेन पकडून इकडे आलेली आहे माणूस. ही बघा, ती बघा, ती एक आमची मेंबर मॅचिंग लकू आणि ही प्रांजलच काय झाली ती बघा पळाली. आणि हे बघा बसली. गाईस, तर आता आम्हाला बनवायची आहे रील. या बघा, त्यांचं काय नाही गाईस. हिरो होंडा नको बिझा काय दादा तयार आहे मी लग्नाला लग्नाला तयार. आता बघू रील आमचे कसे होते, नंतर मी तुम्हाला दाखवेन. गाईज, आम्ही व्हिडिओ करतून एक कौशी न या व्हिडिओ बघा काय आहे. आयो वाकून बघते ती त्या गली नाही ती कसे काय व्हिडिओ करू सांगा गाईज. ती मधी मधी येते बघा, तिथं दिसते ती. तर बघू आता एक अजून एक रिटेक झालाय आमचा. ए या लवकर चला, जेवायला बसते. ए राचल कुतू पला लवकर. ए माझ्या अंगावर वाकलं उशिले बघा, कुत्री बित्री येतात. ए राचला. गाईज, झालेलं आहे रील एक दोन एक दोन तीन कंप्लीट. हे बघा, हे बघा नाचत होतो आम्ही अशा स्लो मोशन करायला व्हिडिओ.
नाही पाच. चलो चला. ताईना.
ही बघा सगळी एक बस ओनली जेवायला, ओनली जेवायला. आयो हात पाचला गेला गाईज.
भावच नाही देत.
या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक.
फास्ट केल्यावर
फास्ट ना स्लो.
नाही, स्लो केल्यावर.
आणि तू हर्षा, हर्षा, काही सगळी मंडळी इकडे अर्धा मला
नाश्ता जाऊ.
हे जाऊ.
रिकामा.
आत्ताची गोल फिरवताना उद्याची सकाळचे परत संध्याकाळचे परत रात्री.
हा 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 ठीक आहे. तर आता आमचा एक कॉन्टेंट
नाही.
थांब, जेवायला आलो, भूक लागली म्हणून नका करू.
यानच जेवचे.
वरण भात लोणचा पापड.
नको रे.
आलाच
पापड नाही, गुलाबजाम फ्रीजान चांगलाय.
आलाच नाही थांब, धीर धर.
नाल्या चुकते सगळ्या तुझ्यासाठी. बोल पुढे कंटिन्यू कर.
तुझ्यासाठी
तू बोल.
तुझ्यासाठी
ऐ कंटिन्यू कर तिथे.
तुझ्यासाठी
हे बघ हिची सुरुवात. बोल पहिले.
तुझ्यासाठी लोणचा शिवाय काम नाही चालत.
मेरी मेहनत वाया चले गई.
तुझ्यासाठी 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 आले वनात
ए, ये
पत्रावली केस करा.
आले.
इस पे केस करो, इतने इतने साले पत्रावली में.
ये देखो ये देखो मंडळी. चला बसू ते जेवायला गपगुमान. गाईज दक्षा दक्षा ऑन वार्ड काय, दक्षा ऑन वार्ड काय बोलतात?
शेंगा पाहिजे? शेंगा होत का शेंगा पाहिजे काय बटाट
हा टाक टाक शिंगा टाक.
शेंगा
नवरदेव गाईज आमचा. आणि बघा मंडळी बसली सगळी. गाईज मीच गोरी आहे, मीच गोरी येते. थांबा गुजरात जाऊ दे मग दाखवते. ही बघा
ए, आया दे, भातावर
दीक्षा बोटात अट्टाने आली.
काय करत होती?
आलीस तू बोटात अट्टाने. नल्या खाते गाईज. मी न्यूयॉर्कहून घेतली हे बघा. आणि जेवायची सुरुवात. अय वदनी कवर बोला यार
वदनी का
घेताना नाम घ्या श्री हरीचे सहज मी असं काही राहू दे.
का ते
Cancel cancel. Next आता मी जेवतून. Thank you. A cherry बघा आपली. कुठं होतीस तू? काय करत होतीस?
जेवायला
जेवायला म्हणे टाकून ना.
हे खोलू.
हा खोल. हाय कर आधी ब्लॉग मध्ये आपले. चेरे नको बाबू, नको नको. आधी ब्लॉग मध्ये हाय कर.
रस्सा रस्सा पाहिजे.
हाय गाईज बोल. यांटाक यांटाक यांटाक. हाय गाईज बोल. काय आहे आज?
वाटणी.
हाय काय लगीन कोणचं आहे चेरे आपले?
वाटणा.
कोणचा लगीन आहे?
हा बघ, खोटा वाटत.
प्रितेश अन्नू सांग, चल ठेव ठेवतो, चल तुला मी एक आणतो, चल.
इथे लक्ष द्या.
शेंगा नळ्या नळ्या.
शेंगा झाल्या फक्त.
अय लगीन कोणचं आहे सांग.
ते खोजून खोजून येते तुला.
काही नाही, काही कामाची नाही पोर गाईज.
बघ.
चल मी काय बोलते, तू आई आहे माझोली आहे आई.
गाईस दीदीच्या मैत्रिणीची मुलगी आहे आणि दीदी सिंगल आहे अजून बघा. आवरी मोठी पोरा झाली गाईस. दीदी प्रॅक्टिस करते. गाणी बोल, गाणी बोल. हे नको ग नको.
हलवटे करतात बेटाचे.
ओय बुबू बघते बघ अरे.
बुबू बोल. बुबू बुबूच.
पोरे.
हे ब्लॉग बघतील रे.
आता पाहिजे नाही म्हणजे
मी पैठण बघलं, मी पैठण बघलं आणि काल लोक पोर आहे.
ओय. ग तो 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 विमान ग उडते आकाश.
स्वीटी, ये जोक तुम्हारे लिए था. कोण आहे यो?
अरे मी पोर नाही आहे, मी पोर आहे.
कोणती पोर आहे?
ही कंटाळली.
कोणची पोर आहे?
गाईज झालेले आहेत व्हिडिओ बनवून आणि आम्ही आता चाललेलो आहोत शिवे. तर चाललेलो आहोत घरी. बघ हाय कर पळाली. काय बोलायचं आहे काय माहिती, मग कशी सांगू होती मला व्हिडिओ मध्ये घे. नवरदेव बघा, नवरदेव नवऱ्या मुलीला काय मामा बसलेले आहेत.
सगळ्यांनी या. हे बघा, आमच्या हल्दी आजच चालू झाली आमची.
मामाने नवऱ्या मुलाला घेऊन यावे. हे बघा आजच हालत चालवलेले आहेत आणि आम्ही चाललेलो आहोत घरी. टाटा बाय बाय.
उद्या या नक्की आठवणीत, तुम्हाला आणलेत बिर्याणी.
शंभर टक्के घालवू नका बाप्पा. हे बघा आमची मंडळी. तर आम्ही चाललेलो आहोत घरी. गाईज आहे स्वीट.
पाच पाचशेला त्या न्यायला आम्हाला दिवाळीला आणलेल्या.
लवकर भेटू, एक काम दिलं तुला.
अरे बाबा पेटवा.
Come on Sweety, come on. हा, दुसरे दुसरे.
स्वीटी स्वीटी स्वीटी.
अरे थांबा.
हे बघा आई. Happy birthday, happy birthday,
दादा, happy birthday,
happy birthday,
happy birthday Pintya.
happy birthday Pintya.
Happy birthday dear
Happy happy
happy birthday to you.
भरव त्याला, पुढे भरव त्याला.
बार बार
बार बार दिन.
दिया.
Happy birthday dear
शॉक लागला.
हा थांबते, दाखवते ते आधी कसं शॉप
बर.
तो असा फोडला तरी पण
Please gang.
बाबाला कापायचा, बाबा डायरेक्ट चमचाच दिला.
होतो.
अजून काय?
तेव्हा काय कर माहितीये, दगडावर असं ठेव,
Happy बर्थडेचा पैसे अजय.
पिंट्या फोडलं, पिंट्या फोडतोय.
ते असं माचीस पेटव.
बाबा इकडे बघ.
अरे हाय कर, हाय कर. हे बघा बर्थडे बॉय. ये देखो गाईज, या केक खावला. मीच बरी दिसते. ही बघा इकडं मंडळी आहे सगळी. कालोख आहे.